बहिरखेड येथे परवानगीशिवाय शांततेत आंदोलन केल्याप्रकरणी किरण ठाकरे यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. सरकारविरोधात आवाज उठवला म्हणून गुन्हा दाखल झाल्याने शेतकरी संतप्त असून ही घटना लोकशाहीच्या मूल्यांवर आघात असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांच्या समस्या मांडणं, सरकारकडे मागण्या करणं आणि विरोध दर्शवणं हा लोकशाहीतील मूलभूत अधिकार आहे. मात्र अकोला जिल्ह्यातील बहिरखेड येथे एका शेतकऱ्याने सरकारविरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केल्यामुळे त्याच्यावर पोलिसांनी थेट कारवाई केल्याचा प्रकार समोर आला आहे. दिनांक सहा एप्रिल रोजी किरण ठाकरे यांनी बहिरखेड येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आधारित एक शांततामय आंदोलन केलं. या आंदोलनात कोणताही गोंधळ किंवा हिंसाचार नव्हता. मात्र आंदोलनास परवानगी नसल्याचे कारण देत दिनांक आठ एप्रिल रोजी पिंजर पोलिसांनी ठाकरे यांच्यावर भारतीय नागरी सुरक्षा संहितेअंतर्गत गुन्हा दाखल केला. शांतता भंग होण्याची शक्यता दर्शवत चांगल्या वर्तणुकीचा बॉन्ड भरण्याची सक्ती केली गेली. या घटनेमुळे शेतकरी वर्गात संतापाची लाट उसळली आहे. आंदोलकांच्या म्हणण्यानुसार जर सरकारविरोधात शांततेत बोलणं गुन्हा ठरत असेल तर ही घटनात्मक लोकशाही नव्हे तर दबावशाही आहे. पोलीस सत्ताधाऱ्यांचे हत्यार बनत आहेत की काय, असा सवालही उपस्थित केला जातो आहे. ही कारवाई करत एक व्यक्तीविरोधात नसून संपूर्ण शेतकरी वर्गाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरत आहे. सरकारने जनतेच्या आवाजाचा आदर करावा, अन्यथा शांततेतूनही उद्रेक घडू शकतो, हे लक्षात घ्यावं लागेल.
की आमच्या शेतकऱ्यावर आज इतकी वाईट परिस्थिती आलेली आहे की बँकेवाले आमच्या तगादा लावून राहिले. आता सोया पेरणीचे दिवस आलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे हाल शेतकऱ्यालाच माहीत आहे. आणि हे बेताल वक्ते करून आम्ही त्याचा निषेध बहिरखेड फाट्यावर केला. बहिरखेड फाट्यावर करत असताना आम्हाला दुसऱ्या दिवशी पिंजर पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केले. मला हेच सांगणं आहे की कृषी मंत्री जर त्या बेताल वक्त्याचं परमिशन काढत नाही, शेत वर शेतकऱ्याला जे बोलतात याचं त्याला परमिशन पाहिजे नाही. आणि आम्हाला हे म्हणतात पोलीस पिंजर पोलीस स्टेशनमध्ये की बा तुम्ही जे आंदोलन केलं त्याचं तुम्ही परमिशन का काढलं नाही, म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करतो. गुन्हे आमच्यावर किती काही दाखल केले तरी चालेल, पण आमची हे कर्जमाफीची लढा आम्ही सोडणार नाही.